Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आदिवासी बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला आदिवासी क्रांती दिवस. हजारो आदिवासी बांधवांनी सहभाग घेतला. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा शहरात आदिवासी क्रांती दिवस आदिवासी बांधवांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. तालुक्यातील हजारो आदिवासी भगिनी आणि बांधवांनी यात सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात रॅली काढून करण्यात आली. रॅलीची सुरुवात आदिवासी बोर्डिंग इथून करण्यात आली आणि संपूर्ण शहराचा भ्रमण करीत होती. सर्वप्रथम अवंती चौक, जगनाडे चौक, जुनी वस्ती, मोहनलाल चौक, पोलीस स्टेशन असे भ्रमण करून रॅलीचे समापन पुन्हा आदिवासी बोर्डिंग या ठिकाणी करण्यात आले. पोलीस विभागाचा देखील यामध्ये सहभाग होता. पोलीस विभागाने कोणतीही अप्रिय घटना होऊ नये यासाठी कडेकोट बंदोबस्त केला होता. आदिवासी क्रांती दिनाच्या निमित्ताने तालुक्यातील चार हजार ते पाच हजार आदिवासी भगिनी आणि बांधवांनी प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन आपली उपस्थिती दाखवली, हे विशेष. प्रवीण शेंडे, प्रतिनिधी, गोंदिया.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.